संगमनेर शहरातील खाजगी दवाखाने रविवारी बंद राहत असल्याने रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. या पार्श्वभूमीवर मनसूर चांदभाई शेख यांनी आरोग्य विभागाने यासाठी नियमावली तयार करून रविवारी दवाखाने सुरू करावे अशी मागणी केली आहे. याबाबत प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, संगमनेर शहर व परिसरातील खाजगी दवाखाने रविवारी बंद असतात. यामुळे रुग्णांची मोठी गैरसोय होत आहे. रविवारी उपचारांसाठी डॉक्टरांकडे गेलेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी नकार मिळतो आणि नातेवाईकांना सुद्धा आरेकारे रावीची भाषा वापरली जाते. दवाखान्यात रुग्णाला घेऊन गेल्यावर डॉक्टरांना संपर्क केल्यावर ते म्हणतात, तुम्हाला कळत नाही का, आज रविवार आहे. यामुळे आरोग्य विभागाने याची गंभीर दखल घेऊन रुग्णांची गैरसोय टाळण्यासाठी रविवारी काही दवाखाने चालू ठेवण्यासंदर्भात नियमावली तयार करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मनसूर चांदभाई शेख यांनी केली आहे. याबाबत आरोग्यमंत्री, वैद्यकीय संघटनेचे अध्यक्ष, संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना निवेदन पाठवण्यात आलेले आहे. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजितकुमार सारडा.